दादा आली, दादा आली, दादा आली, लवकर चल, दादा आली, दादा दादा.
अरे काय व्हिडिओ चालू कर बाबा, व्हिडिओ चालू आहे ना.
चालूच आहे. दादा आली ती.
अरे नाही.
दादा दादा जर मला काय झालं ना तर ह्याच्यानं हे बघा माझ्या पाठीच येते आणि हा मला एवढा जवळ जवळ घेऊन जातोय. दादा फटकन चल दादा, एक शिंग मारला ना माझी पोस्टिंग आहे सतरा तारखेपासनं. मी मीच ऍडमिट होईन त्या तेरणा हॉस्पिटलमध्ये.
तर बघा हे आहे आम्ही नर्सरी इकडे गे लागते ना त्यावेळी माहित नाही बंटीची मम्मीच बंटीला कामं सांगते काहीतरी. <laughs> आणि तो जाण्याचा आमचा सिक्वेन्स असा आहे की आज बबली आहे म्हणून तर काय माहिती नाही, पण आम्ही बंटी असेल ना माझ्यासोबत तर आम्ही या एवढ्या लवकर, म्हणजे आता सूर्य बघा एवढा वरती आहे, आम्ही एवढा सनसेट बघायला एवढा लवकर निघतच नाही. म्हणजे भरपूर वेळा आम्ही प्रयत्न केला आणि
ये वरनं तिला गाडी चालवताना बघायची होती मला.
बघायचे
गेली गेली चल. Hi guys, this is Priya Jadhav's vlogging and this is Bhushan Dada Ghane.
का बोलू
We are going to माहित नाही अशा ठिकाणी.
बघू आता त्याला काय गाणं
ह्याला म्हणतात लाल कट्टा. हा रे बरोबर आहे, एवढं तरी माहिती आहे.
लाल कलर तुझी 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 मैत्रीण बऱ्याचदा दिसते सुरू.
ते या कॉलेजला कुठे जातोय आपण?
आपण चाललोय लाडघरला.
आम्ही चाललोय लाडघर.
बबली, तू कसं इथे गेलेस का त्या सुराच्या झाडामध्ये?
कोणाच्या?
सूर सूर नाही कधी गेली लाडघरला?
नाही ना, लाडघरला गेले भरपूर वेळा.
आज मग ते सुराची झाड आहेत माहिती अशी जवळ, अशी एकदम जवळ जवळ झाड आहेत समुद्राच्या बाजूला.
सूर्याचं झाड कसं असतं
आज आपण तिकडे जाऊया चल.
ना माहित. चला चल आता आम्ही
तर आम्ही आता लाडघरला चाललोय, पण विषय असा आहे की आज बबली आहे म्हणून तर काय माहिती नाही, पण आम्ही बंटी असेल ना माझ्यासोबत तर आम्ही या एवढ्या लवकर, म्हणजे आता सूर्य बघा एवढा वरती आहे, आम्ही एवढा सनसेट बघायला एवढा लवकर निघतच नाही.
चौकात
म्हणजे भरपूर वेळा आम्ही प्रयत्न केला आणि हा बंटी जर व्हिडिओ बघत असेल तर बंटीला सुद्धा आयडिया येईल की आम्हाला जर निघायचं म्हणलं की काय काय अडचणी येतात त्या. पण आज आम्ही लवकर म्हणजे आपण कितीला पाच साडेपाच वाजले का, साडेपाच वाजून गेलेत, हा पावणे सहा झालेत म्हणजे, पण तसं बघायला गेलं तर लवकरच निघालोय.
काय साडेपाच पावणे सात.
आणि बंटी असलं की काय माहिती नाही आम्हाला नेहमी उशीर होतो. <laughs> तर आता
कारण की मी त्याला पाठवत नाही मला घेऊन झाल्याशिवाय.
तर आता विषय असा झालाय की बबलीच्या मैत्रिणी असतात तिच्या, त्या जेव्हा इकडे दापोलीला येते तेव्हा हां हां नाही ते बऱ्याचदा वेळी म्हणजे जेव्हा आमचा प्लॅन असतो तर बबली बंटीला विचारतो बबली येणार आहे का आपल्यासोबत, नाही रे त्यांचा मैत्रिणीसोबत प्लॅन आहे, असा बऱ्याचदा असतं बबलीचा. तर त्यामुळे काय आम्ही पण काय फोर्स करत नाही. बबली ज्यावेळी मागे लागते ना त्यावेळी माहीत नाही बंटीची मम्मीच बंटीला कामं सांगते काहीतरी <laughs> आणि तो जाण्याचा आमचा सिक्वेन्स.
नाही
बबली तुला आठवतं ना आपण धबधब्यावर गेलेलो,
हो,
धबधब्याचे विषयच लय भारी आहे.
तो पार्टी होता ना.
आपण इथं खाली
चल
इथं चालू होत आता मी जरा एक वेगळ्या रस्त्याने घेऊन जातोय बबलीला.
केलाय, चल let's गो. मला कोणत्या तरी वेगळ्या रस्त्याने घेऊन जातोय, बघू कुठे घेऊन जातो.
आणि तुम्हाला आम्ही आता अस्सल कोकण दाखवणार आहोत की बाबा कोकणातील एकदम जुनी घर, जुना रस्ता, छोटा रस्ता असं एकदम बघ भारी बघायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा इथं झालेलं आहे जुनं खूप नारळी पोपळीची झाडं. हे बघा संध्याकाळची संध्याकाळची म्हशी येत आहेत
हो नाईस. ए मम्मी, हाय गाईज अँड म्हशीज.
पुढे पण आमच्या म्हशी आहेत.
आज शपथ एक शेपटी मारलं ना लफडा.
हे बघ बघा नारळी पोपळीची झाडं. हे आहे आमचं अस्सल कोकण. काय ना मारणार जाऊ का? नाही नाही काय
दादा आली, दादा आली, दादा आली, लवकर चल, दादा आली, दादा दादा चालूच आहे.
अरे नाही, व्हिडिओ चालू कर बाबा, व्हिडिओ चालू आहे ना.
दादा आली ती दादा दादा जर मला काय झालं ना तर ह्याच्यावर हे बघा माझ्या पाठीच येते आणि हा मला एवढा जवळजवळ घेऊन जातोय.
अरे नाही.
दादा फटकन चल दादा, एक शिंग मारला ना माझी पोस्टिंग आहे सतरा तारखेपासनं. मी मीच ॲडमिट होईन त्या तेरणा हॉस्पिटलमध्ये.
तर बघा हे आहे आम्ही नर्सरी इकडे आतमध्ये इथे बघा अस्सल कोकणातलं जुनं घर आहे.
हो, this is cutie cutie.
हे बघा इकडे पण नर्सरी बिर्सरी आहे.
Bye guys and machine जात आहे खाडीमध्ये.
हा बघा ही अस्सल कोकण आहे हे. आणि बबलीचे मित्र मैत्रिणी बघत असाल तर तुम्ही येऊ शकता, आम्ही तुम्हाला अस्सल कोकणाचं दर्शन नक्की घडवू शकतो आम्ही तुम्हाला.
होम स्वीट होम. <laughs>
आम्ही या तुमची राहण्या खाण्याची व्यवस्थित पद्धती सोय करू, आमचं कोकण बघून जा. तर तिकडे बबली जॉईन झाला वाटतं, आपण तिकडून यायला हवा होता, आपण निघताना तिकडून जाऊ ना.
कोणता त्या खडबडीत रस्त्यावरनं नको जाऊया जाताना, दुसऱ्या रस्त्यात घेऊन चल दादा प्लीज.
हो बघा आपण आता ऑलमोस्ट पोहोचलो आहोत खाडीमध्ये.
खाडी
हे जे ओलसर तुम्हाला दिसतंय ते खाडीचं पाणी आहे. हे बघ
लोक
आलेलं आहे बॅकवर्ड.
हे बघ, ए भरत नाही काय मंदिरात पाणी नाही जात.
काय जात हे बघा, इकडं भरती असताना इकडं ओलसर पाणी येतं.
हो, इकडे तिकडे समुद्र येते. हे आहे मंदिर, छोटस क्यूट मंदिर.
मंदिर आहे आणि ही आहे सुराची झाडं.
सुराची झाडं ह्याला म्हणतात गाईज.
बबली मगाशी मला विचारते सुराची झाडं काय, सुराची झाडं काय, ही आहे सुराची झाडं.
Look at the trees.
हे बघा सुरा,
समंदर किधर गया समंदर. झाड पडलं. काका ओव्हरटेक करून गेले आम्हाला.
नेपाली लोक, नेपाली आदमी सो रहा था.
नेपाली बोलतोय ना तर पागल नेपाली आतमध्ये सोरा आता काय बोलतोय रे.
तो नाही का बसला बघ बबली सुराची झाड
Look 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 at the view.
परत धरलेले आहेत आपल्याला.
वर झालं गाईज अँड म्हशी.
बबली इथे मागच जाऊया का, इथेच मागच जाऊया का?
आ म्हणजे चालूच आहे.
व्हिडिओ चालू ठेवू, चालू ठेव. सीन आता
साधारण सूर्य मावळताना दिसतोय ना.
साधारण म्हणजे आता आम्ही उभे, आम्ही आता एका मिनिटामध्ये थांबणार होता त्या ठिकाणी.
छान व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. माझं मला आनंद व्हावा म्हणून मला दादाने खास समुद्र दाखवायला घेऊन आले,
हो हो
कारण की मला बीचेस खूप आवडतात.
थांबतोय.
कुत्रे नाही हा, समुद्रवाले बीच.
आणि हा माझी ड्रोन ड्रोन शूटिंग पण चाललेली आहे मित्र.
ड्रोन शूटिंग पण चालू आहे, दिसत असलं तर बघा.
ड्रोन उडवण्याची बात आहे साहब.
बकरी बादल नाही, इकडे आहे ती वाली बकरी.
तुला आता तुला पण नेटवर्क नसतं, मला पण नेटवर्क नाही.
आणि हा हे घरचे फोन करते, फोनच नाही म्हणजे
बंटीला जळवली असते आपण व्हिडिओ कॉल, कारण असला सनसेट विषय हार्ड आहे, विषय हार्ड आहे.
व्हिडिओ कॉल करून पाय पाण्यात टाकी सिगरेट फुकतात ती लोक.
युट्यूबर वगैरे यायचे काय ते
The guys, खाणारी लोक, मनावर सिगरेट पिणारी लोक.
काहीच सिगरेट पकडायचा
Cigarette is injurious to health. आम्हा
असं असं पकडतात.
असं मम्मी
तर आता आम्ही आलेलो आहोत लाडघरच्या बीचवरती. खूप दिवस बाजूला बबली आता बघ चिंग छॉंग
पराक्रमी भूषण दादा आता त्याच्या शूज भिजायला नको म्हणून पराक्रम करणार आहे.
दर्या पार करने वाला
पड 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 पड. नाही नाही पडला.
येडे पद्धतशीर वाला काम है.
शूज वाचलेले आहेत.
शूज है अस्सी हजार के शूज है वो.
घर चला जाएगा.
वाव,
आम्ही आता पोहोचलेलो फायनली समुद्रावरती.
क्रिकेट खेळतात तिकडे.
हम्म या ठिकाणी क्रिकेटचं पण चाललेलं आहे टुर्नामेंट. बबली इथं टाइम लॅप्स लावूया. हा आता लाट आली,
तू लाट माझ्या येईपर्यंत येईपर्यंत जीव जातोय तुझा.
येणारच नाही. जल्ली लाट. त्याला मगाशी बरोबर कॅमेऱ्याची येत होती. आणि मित्रांनो बघा माझे शूजचे काय अवस्था झाले. या बबलीला ना घासाय बसवणार आता शूज माझे. आले आले आले. अरे बबली
तू कॅमेरा नाही झालं जवळ.
हा ओके ओके. अरे एवढे जोरात येऊ नको. आता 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 पाणी. अहो आता एक ती मोठी लाट आहे मागून बघ. हा थांब थांब, आली का जवळ? हा हलू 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 ये ग. तू आहे ना असं खूप असं विचार करते, असं घोर विचार करते असं काहीतरी. हा य पाणी उडव. हा मग तू आधी बघ बघ सीन दाखवतो, सीन दाखवतो बघ. हे बघ तू आता कशी दिसते दिसतंय बघ असं. हा होय,
अच्छा, झूम नको करू, झूम नको करू. जा पाठी जा.
हे बघ हे बघ हे बघ दिसतंय कसं बघ, हे बघ. त्यामुळे तुला सांगतोय. हा थांब, एवढ्याच थांब, जवळच थांब जवळ.
मला जास्त जवळ नको. मी स्लोमो करा तिकडं.
हा बा हे अशीच थांब. हे स्लोमोची सेटिंग नाही लावली.
येत नाही कसं तुला स्लोमो ठेवता
कुठं दाखवून ठेव
इकडं. हा बघ,
मोर मध्ये. ओके
मी असं
गिरकीचा गिरकी घे तिथं, म्हणजे इथे एवढ्याच एवढ्यातच घे. हा थांब. Okay rolling camera and action. Shahrukh Khan, Shahrukh Khan वाली पोच. थांबे अगं ला लाट इकडं.
दाखव.
गाईज, आम्ही आता निघतोय. आमचे मेमरी कार्ड पण फुल झालेलं आहे. रेकॉर्डिंग किती वेळ चालेल माहिती नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही आता डायरेक्ट दापोली जातोय. आणि आजची आम्ही व्हिडिओ शक्यतो जमलं तर आम्ही इथेच संपवतोय, कारण आम्ही आता निघायची वेळ झालेली आहे. आणि जर हा बंटी असता तर आम्ही उशिरा थांबलो असतो काळोखपर्यंत, पण आता दा निघायचे बबली असल्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही आपण, त्यामुळे लवकर निघतोय आता आम्ही. काळोख होण्याच्या आत आपल्याला दापोलीमध्ये पोचायचं आहे, तर दापोलीमध्ये पहिलं पोचू आणि चलो. दुसरा अजून आपल्या मित्रांचा येण्याचा प्लॅन आहे, त्यामुळे तो सुद्धा आहे, पण त्याची व्हिडिओ मी करू शकणार नाही, कारण माझ्याकडे आता स्टोरेज फुल आहे वगैरे असं चालतंय. चलो, टाटा, बाय.